दिवसापासून जायकवाडीच्या प्रकल्पाखाली असलेल्या ढालेगाव, मंगरुळ या वेगवेगळ्या बंधाऱ्यातील तमाम शेतकरी 2 दिवसापासून धरणे आंदोलन चालवत आहेत. दुष्काळामुळे मंगरुळ बंधाऱ्यामध्ये पाणी साठा नाही, ढालेगाव बंधाऱ्यामध्ये पाणी साठा नाही आणि या ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या योजना आहेत. शेतकऱ्यांना आपली पिकं वाचवण्याकरता पाण्याची गरज आहे, परंतु या ठिकाणचं गोदावरी खोरे महामंडळाचं प्रशासन हे पाणी त्या ठिकाणी सोडायला तयार नाही. याचं जे कारण आहे, कारण या बंधाऱ्याचं व्यवस्थापन विष्णुपुरी टप्पा 2 याच्या नावाखाली नांदेडमध्ये ठेवलेलं आहे. आमची मागणी आहे आणि कायदेशीर तरतूद आहे, या बंधाऱ्याचं लाभ क्षेत्र आणि जायकवाडीच्या डाव्या लाभ कालव्याचं लाभ क्षेत्र हे मर्ज केलं पाहिजे, जेणेकरून कालव्याचं रोटेशन चालू असताना या बंधाऱ्यांना रिचार्ज करता येऊ शकेल. परंतु पाटबंधारे प्रशासन हे या ठिकाणी शेतकऱ्यांना पाणी देण्यात सपशेल अपयशी झालेलं आहे. पहिल्या रोटेशनमध्ये ज्या जमिनीला पाणी दिलं त्या जमिनीला देखील दुसऱ्या रोटेशनमध्ये पाणी दिलेलं नाही. कालवे आज नादुरुस्त आहेत, बंधाऱ्यांच्या दरवाजे वेळेवरती उघडले जात नाहीत आणि या सगळ्या गोष्टींमुळे शेतकऱ्याचा छळ या प्रशासनानं चालवलेला आहे. खोट्या प्रकारची माहिती घेऊन 18,000 हेक्टर भात शेतीसाठी या जायकवाडीच्या पाण्यामध्ये तरतूद केलेली आहे. अहो, ही तरतूद पाण्याची चोरी करण्याकरता केलेली आहे. बिअर कंपन्यांना पाणी देण्याकरता तरतूद केली जाते. याच गोष्टीचा आधार घेऊन आज राजकीय दबावापोटी वरचे जे 2 बंधारे आहेत, आपेगाव आणि हिरडपुरी, या ठिकाणच्या पालकमंत्र्यांच्या दबावानं अगोदर त्या ठिकाणी भरले गेले आणि बाकीचे 9 बंधारे त्यांना मात्र या ठिकाणी वाऱ्यावर सोडून आलं. या मंत्र्यांना मला विचारायचं आहे, शपथ तुम्ही